Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मान्सूनपूर्वी कामे त्वरित पूर्ण करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. शहरात मान्सून पूर्व नाले साफसफाई तसेच अमृत योजना, भूमिगत गटार योजना अंतर्गत शहरातील रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झाले असून शहरातील अंतर्गत रस्त्यातील बरेच रस्ते भूमिगत गटार योजनेसाठी खोदण्यात आले आहेत. स्थानिक दर्डा नगर परिसरातील रस्त्याचे कामे गेल्या सहा ते आठ महिन्यापासून प्रगतीपथावर आहे. यासंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगरपालिका मुख्याधिकारी ख्यातवार, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता व्यवहारे व सामाजिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून यवतमाळ शहरातील खराब रस्ते, खड्डे, अमृत योजना, भूमिगत गटार योजना व नाले साफसफाई कामगार संदर्भात आज जिल्हाध्यक्ष देवा शिवरमवार, अनिल अमदापुरे यांच्यासह एका शिष्टमंडळाने भेट घेऊन निवेदन सादर करत वरील शहरातील कामासंदर्भात अल्टिमेटम दिले. शहरातील रस्त्याची कामे त्वरित पूर्ण न झाल्यास मनसेच्या वतीने आंदोलन उभारण्यात येतील, असे इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला. देवा शिवरमवार, अनिल अमदापुरे यांच्यासह अनेक पदाधिकारी मनुष्याचे उपस्थित होते. प्रमोद मेटांगे, यवतमाळ तालुका.